कृष्णा नदीपात्रात रंगला होड्यांच्या शर्यतीचा थरार. श्रावण महिन्यानिमित्ताने SANGLIच्या कृष्णा नदीत होड्यांच्या शर्यतीचा थरार रंगला होता. केशवनाथ उत्सव मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे कृष्णा नदीत होड्यांच्या शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यंदा यामध्ये 13 होडी संघांनी सहभाग घेतला होता, ज्यामध्ये अटीतटीच्या शर्यतीत कवठेपिरानच्या सप्तर्षी बोट क्लबने बाजी मारत पहिला क्रमांक, तर सांगलीवाडीच्या रॉयल कृष्णा बोट क्लबने द्वितीय क्रमांक पटकावला. कृष्णा नदीत रंगलेल्या थरारक होडी शर्यत पाहण्यासाठी कृष्णा काठावर सांगलीकरांनी मोठी गर्दी केली होती.
सालाबादप्रमाणे केशवनाथ मंडळातर्फे श्रावण महिन्यामध्ये पारंपरिक होड्यांच्या शर्यतींचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 13 होड्यांचा सहभाग होता आणि यामध्ये सर्व ग्रामीण भागातील सर्व खेळाडूंचा सहभाग असतो आणि हे खूप उत्साहाने या होड्यांचं संपन्न झालं.
पहिलं बक्षीस?
प्रथम क्रमांकचं बक्षीस 11,001 रुपये, द्वितीयचं 9,001, तृतीय 7,001, चतुर्थ 5,001 आणि पंचम 3,001 असे बक्षिसाचे स्वरूप होते. त्यामध्ये मानाचे निशाण व शिल्ड प्रदान करण्यात येते.
काय कशा निमित्त भरवलं जाते?
दरवर्षी या मंडळातर्फे श्रावण महिन्यातील पहिला रविवार या दरवर्षी याच मंडळ गेली 60 वर्षे आपण या स्पर्धेचं आयोजन करत आहे आणि यावर्षी देखील उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला.
Bureau report, SBN Marathi, Sangli.